येशू हा माझ्या प्रार्थना देवाला ऐकवी. दुष्टांच्या सर्व योजना बळाने घालवी. दुष्टांच्या सर्व योजना बळाने घालवी. येशूचे नाम गोड फार दीनांना लागते.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणास अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमधून मत्तयकृत शुभवर्तमानाच्या अध्याय सात व वचन सातमध्ये आम्ही असे वाचतो, मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल, शोधा म्हणजे तुम्हाला सापडेल, ठोका म्हणजे तुमच्यासाठी उघडले जाईल. मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल. देवाच्या पुत्राचे हे म्हणणे आहे. आम्ही काय मागू इच्छितो? कोणी आपल्यासाठी चांगल्या आरोग्याची अपेक्षा करतो, कोणी संपत्तीची अपेक्षा करतो, तर कोणी चांगल्या वैवाहिक जीवनाची अपेक्षा करतो, कोणी चांगल्या नोकरीची आणि पदोन्नतीची अपेक्षा करतो. परंतु माणसाची सर्वात मोठी गरज आहे पापक्षमा. पापाच्या कारणामुळे मनुष्य देवाचा शत्रू म्हणून बसला आहे. त्याच्या आज्ञेचे उल्लंघन तो करतो, सोबतच मनुष्याच्या प्रती दुर्व्यवहार प्रगट करतो. पापामुळे तो देवाचा क्रोध कमावत आहे आणि त्याच्यासाठी देवाच्या द्वारे ठरविलेला दंड नरक आहे. परंतु प्रेमळ देवाने त्याच्यासाठी एक उपाय केला आहे आणि तो प्रभू येशू ख्रिस्तामध्ये प्रगट केला आहे. प्रभू येशू ख्रिस्ताने संपूर्ण मानवजातीसाठी पापाच्या दंडाला वधस्तंभावर सहन केले, यासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याला तारण मिळावे. जो कोणी मनामध्ये प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून देवाजवळ पापक्षमा मागतो त्याला देव पापक्षमा देतो. प्रभू येशू ख्रिस्ताने म्हटले आहे, मागा म्हणजे तुम्हाला दिले जाईल. प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून देवाच्या द्वारा पापक्षमा मागण्यासाठी तुम्ही मागे का फिरत आहात?
येशूचे नाम गोड फार दीनांना लागते. ते दुःखे भय अनिवार नाही शिकरिते.